नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बिना अस्तरची बाही कटिंग कशी करायची 10 इंचाची हे पाहणार आहे. तर याआधी आपण अस्तरच्या बाहीचं कटिंग भरपूर वेळा पाहिलेलं आहे. तर या इथे आज आपण बिना अस्तरची बाही म्हणजे साधी बाही कशी कटिंग करायची हे पाहूया. तर आपण उद्यापासून कटोरी ब्लाऊजचा क्लास ऑफलाईन घेणार आहे, म्हणजे मी रोज तुमच्याशी शेअर करणार आहे कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओ प्रत्येक साईजनुसार. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी ज्या आहेत त्यांना खूप फायदा होणार आहे यातून. कसं कटिंग करायचं, कटोरी कशी वाढवायची, बाहीचं कटिंग प्रत्येक साईजनुसार कसं करायचं हे आपण सर्व पाहणार आहे. तर आज आपण बाहीचं कटिंग पाहूया. तर पहा, सर्वात आधी आपल्याला या इथे 1.5 इंच घ्यायचं आहे. अर्धा इंच इथे आपल्याला पट्टी फोल्ड करण्यासाठी आणि 1 इंच आपली पट्टी असते. तर आपण या इथे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर इथेही पहा, मी अशा पद्धतीने इथे 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इथे आपण एक लाईन ओढून घेऊया. हे फक्त आपलं इथे बिना अस्तरची बाही असल्यामुळे इथे फोल्ड करतो ना आपण जी पट्टी, त्या पट्टीसाठी हे आहे, हे लक्षात ठेवा. आता इथून पुढे आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. 10 इंच उंची आहे बाहीची. तर इथे शोल्डरमध्ये जेव्हा आपण जोडतो तिथे आपल्याला अर्धा इंच लागतं, म्हणून 10.5 इंच आपण या रेषेपासून पुढं घेणार आहे. या इथे पहा 10.5 आणि इथेही 10.5. आता ही साईज आपण 32 साईजची बाही कटिंग करणार आहे, त्यामुळे बाहीची रुंदी पहा 8.5. नेहमी आपल्याला इथे छातीचा चौथा भाग करून टाकायचं आहे. हे छातीचा चौथा भाग करून पण जर तुम्हाला बाही कमी पडत असेल तर यामध्ये तुम्ही अर्धा इंच मिक्स करा, पण शक्यतो या पद्धतीने बाही कटिंग केली की कमी पडत नाही. आता हा आपला असा बॉक्स तयार झाला. इथे पहा 10 आणि प्लस अर्धा इंच 10.5 इंचावरती आपण घेतलेलं आहे इथून पुढे, आणि इथे 1.5 इंच आपण हे घेतलेलं आहे आणि अशी रुंदी आपण 8.5 इंच घेतलेली आहे.
आता ही लांब बाही असल्यामुळे इथे आपण 3.5 इंच घ्यायचं आहे, म्हणजे इथे जो कपडा एक्स्ट्रा राहून जो घोळ येतो तो येऊ नये यासाठी आपण इथे 3.5 इंच घ्यायचं आहे. जर तुम्ही प्रत्येक बाहीमध्ये जर 2.5 इंच 2.5 इंच घेत राहिलात तर नक्की तुमच्या बाहीमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. जशी बाहीची उंची लांबत जाते तसं आपले या इथे कॅप हाईटसुद्धा वाढत जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. तर पहा 3.5 इंचावरती असं मी मार्किंग केलेलं आहे. आता इथे आपल्या ब्लाऊजमध्ये जे काही शिलाई मार्जिन असेल तर ते घ्यायचं. या इथे मी 1.5 इंच घेतलं. आता या 1.5 इंचाच्या पुढे जे काही आपलं शिल्लक आहे त्याचा आपल्याला असा मध्य करून घ्यायचा आहे आणि हा जो मध्य केला आहे त्याच्यावरती असा टेप ठेवायचा उभा आणि याचाही आपल्याला असा मध्य करून घ्यायचा आहे. ठीक आहे, इथेपर्यंत समजलं. हा आपला इथून मध्य आहे हे लक्षात ठेवा, मध्य, आणि हा पण मध्य आहे. आता हा जो पॉईंट दिलेला आहे आपण इथे बाहीचा पुढचा आकार पानाचा तयार होणार आहे आणि इथून या पॉईंटपासून असं तिरकं 0.75 इंचावरती टेप ठेवायचं आणि ते 0.75 इंचावरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे 0.75 या दोन्हीमध्ये अंतर राहिलं पाहिजे. इथे आता ही चौथी साईज असल्यामुळे मी अर्धा इंच घेणार आहे फक्त. हे का घ्यायचं तर बाहीचे जोड जे आहेत आपण जेव्हा फिटिंग करतो त्यावेळेस कमी जास्त होतं, एखादा भाग जो आहे तो जास्त होतो, एखादा भाग जो आहे तो कमी होतो. ते होऊ नये म्हणून आपण हा पॉईंट असा आतमध्ये द्यायचा आणि इथून आकार स्टार्ट करायचे. म्हणजे इथे जेव्हा आपण बाही जोडताना फिटिंग करताना जे वर खाली होतं ते होत नाही, या पद्धतीने कटिंग करायचं. आता इथे 1.5, आता या इथे मी तुम्हाला सर्व पॉईंट समजावून सांगितलेले आहेत. इथे अर्धा इंच आतमध्ये, जर मोठी साईज असेल तर 0.75 इंच इथं आतमध्ये घ्यायचं. इथून इथं हा मध्ये केलेला आहे, इथून हा परत आपण इथे ह्या कॅप हाईटचा मध्ये केलेला आहे हा. तर आता आपण आकार देऊया. इथे 1.5 इंच घेतलेला आहे. तर पहा अशा पद्धतीने इथे आकार द्यायचे आहेत. हा झाला पाठीमागचा आकार, हा झाला पुढचा आकार.
आता पहा, हा जो आपण आतमध्ये पॉईंट घेतलेला आहे त्याच्यावरती आपल्याला असं हे अशा प्रकारे जोडायचं आहे आणून. तर इथे आपोआप हा आकार पहा पानासारखा तयार झाला. आता इथेही अशाच पद्धतीने ॲडजस्ट करायचा कर्व आणि मग आकार द्यायचा आहे. कोणत्या पद्धतीने आकार छान वाटेल हे पाहायचं आणि मग आकार द्यायचा. जर तुम्ही हे आकार इथं नेले तर नक्कीच तुमचं वर खाली होणार, पण इथे जर तुम्ही नेऊन हे जर आकार जोडले तर वर खाली होणार आहे का नाही, कारण इथे आपला कपडा बरोबर एक्स्ट्रा राहणार आहे, म्हणजे बरोबर राहणार आहे. आता इथे मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने हे आकार सांगितले कसे द्यायचे ते. आता इथे पहा 5.5 इंच दंडघेर, या रेषेवरती आपल्याला 5.5 इंच दंडघेर घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढे आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. आता हे जे पॉइंट आहेत ते अशा पद्धतीने या इथे जोडून घ्यायचे आणि इथे पहा हा आकार जो आहे इथे 0.25 इंच खाली येत हा आकार अशा पद्धतीने जोडून घ्यायचा, म्हणजे इथे प्रॉब्लेम येत नाही, तर चुन्या पडत नाहीत, काही नाही, एकदम परफेक्ट अशी बाही आपली बसते. तर इथे तुम्ही आकार पाहू शकता, बाहीला एकदम परफेक्ट आलेला आहे. आता ही बिना अस्तरची बाही आहे, त्यामुळे इथे पहा ही जी पट्टी आहे ती आपल्याला थोडी अशी तिरकी कट करायची आहे. म्हणजे ही पट्टी जेव्हा आपण दुमडतो तेव्हा ही पट्टी पहा अशी कमी पडत नाही. इथे जर तुम्ही आहे अशीच स्ट्रेट पट्टी केलीत तर ही जेव्हा आपण दुमडू तेव्हा पहा अशी जेव्हा करू तेव्हा इथे आपल्याला एवढी पट्टी कमी पडते, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला या इथे तिरकं कट करायचं आहे. ह्या छोट्या छोट्या टिप्स मी ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना समजत नाही त्यांच्यासाठी मी खास या टिप्स सांगितलेल्या आहेत. आता पहा इथे जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा 0.25 इंच पहा असा कर्व थोडासा राऊंड घेत आपण या इथे फिटिंग करायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने इथे मी सर्व तुम्हाला माहिती डिटेलमध्ये सांगितलेली आहे. 10 इंचाची जी बाही असते ती कटिंग कशी करायची.
तर तुम्हाला सर्वांना हे समजलं असेल बाहीला आकार कसे द्यायचे, कुठून किती घ्यायचं हे. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर इथे पहा, ही अशा पद्धतीने कटिंग करायची आहे आणि तुम्ही कटिंग करतानाच हा राऊंड जो आहे तो राऊंड कट करून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला फिटिंगला नंतर काही प्रॉब्लेम यायला नको. आणि हा आकार पहा, एकदम परफेक्ट आपला बाहीचा आकार आलेला आहे. दिसण्यावरूनच आपल्याला समजतं की बाहीचे आकार किती परफेक्ट आलेले आहेत. इथे पहा, अशा पद्धतीने ही आपली स्लीव्ज तयार आहे. आता ही बाही ओपन करायची आणि हा जो आकार आहे तो अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पहा, हा आकार एकदम परफेक्ट पानासारखा आलेला आहे की नाही. आणि हे अंतर आपलं 0.75 इंचाचंच असलं पाहिजे, जास्त नसावं. तर इथे मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्ससहित एकदम परफेक्ट बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.